घेऊन जात होता काही ते मला दिसलंच नाही, मी पण सोबत काय घेऊन जाणार नाही. पण तुला एवढं जरी कळालं असतं तर तुला जगता आलं असतं. एवढं कळालं एवढं कळालं जरी असतं तरी तुला जगता आलं. अर्धे लोक भ्रमात आहेत. शुद्धीवर आणणारा मृत्यू आहे. मृत्यू मृत्यू काय करतो? शुद्धीवर आणतो. एखादा माणूस झोपला ना, त्याला जर जोरात जोरात हलवलं, उठ उठ, तसा हलवणारा मृत्यू आहे. मृत्यू आला की चांगला चांगला विद्वानच हलवतो. किती बुद्धिमान असू द्या, किती ग्रेट मनुष्य असू द्या, मृत्यू आला हलवतो. आणि मृत्यू संग समझोता करता येत नाही. आता जगातले सर्वात जास्त बरोबर श्रीमंत लोक त्यांच्यामध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालं असतं, पण मृत्यूची समझोता नाही. जीवन जगण्याची किंमत किती? किती जीवन जगण्याची किंमत कोणाला माहिती? तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तुम्हाला अजून तीन उदाहरण दिलं, प्रवचन समाप्त करणार. मग तुम्ही आता उदाहरण मदत सांगतो. मग पहिलं उदाहरण तुम्हाला सांगतो. एक मनुष्य वाळवंटामध्ये हरवला, गेला असे फिरायला वाळवंटामध्ये, चला वाळवंट कसा आहे, वाळवंटात हरवला. आता तहान लागली. तहान लागल्यानंतर त्या वाळवंटात पाणी कुठे? वाळवंटात पाणी असतं का? नाही, तो वाळवंट आहे. आणि हा गेला उन्हाळ्याच्या टायमाला फिरायला. आता तिथं पाणी पहिलंच नाही आणि उन्हाळ्याच्या वेळेला तिथं पाणी भेटणं ते शक्यच नाही. त्याला तहान लागली. एक तास त्याने नियंत्रण केलं, दोन तास नियंत्रण केलं, पाच तास नियंत्रण केलं, कसं तरी दिवसभर स्वतःला नियंत्रणामध्ये ठेवलं, पाणी शोधत बसला.
बसा नाही, बसा नाही.
दुसरा दिवस निघाला, रस्ता काही भेटला नाही, त्या वाळवंटाच्या बाहेर काही गेला नाही, पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे. तोही दुसरा दिवस तसा गेला, तिसरा दिवस निघाला आणि आता कळालं पाणी नाही तर जीवनच नाही. म्हणतो ना आपण जल आहे तर जीवन आहे. आता ती परिस्थिती आली. आता पाणी भेटलं तर जगलो, पाणी नाही भेटलं तर मेलो. मग तिथे काय, तिथे एक मनुष्य त्याला दिसला आणि त्याच्याकडे एकच तांब्याभर पाणी. किती पाणी होतं? एकच तांब्याभर पाणी त्याच्याकडे. आणि त्याच्याकडे हा गेला आणि म्हणाला की अरे मला एक पाणी दे. मग तो म्हणतो पाणी देईन असं नाही देणार, त्याच्या मोबदला तुला द्यावा लागेल. मग तो म्हणतो अरे बाबा मोबदला देतो तुला, काय पाण्याची किंमत वीस पन्नास रुपये, वीस रुपये पाण्याची बिसलेरी बॉटल भेटते. तो म्हणतो वीस रुपये असं नाही, असं नाही की त्याच्या मोबदला तू वीस रुपये दे पन्नास रुपये दे, समझोता होईल. तर त्या समझोतामध्ये माझ्याकडे जे आहे मी सगळं तुला देईन आणि तुझ्याकडे जे आहे ते सगळं मला दे. आता याच्याकडे काय सगळं तांब्या, तांब्यामध्ये पाणी, एक तांब्या आणि त्याच्यात भरलेलं पाणी, एवढीच प्रॉपर्टी त्याच्याकडे सध्या आहे. आणि तो काय म्हणतो की इथून गेल्यानंतर तुझ्याकडे जेवढी प्रॉपर्टी आहे ते सगळं मला द्यावं लागेल तुला. समझोता पक्का झाला तरच. आणि असं नाही की इथून गेल्यानंतर खोटं बोलशील आणि खोटं बोलला आणि मनात भाव बदलला की लगेच मृत्यू येऊन जाईल.
मनात भाव बदलला तर मृत्यू तुला येऊन जाणार. असा निसर्गाने त्या व्यक्तीपुढे तो समझोता टाकला. त्यावेळेला तो त्याच्याकडे असलेली करोडोची संपत्ती तिथे देऊन टाकला, त्याच्याकडे असलेलं पद सुद्धा देऊन टाकला. काय करणार आपण जर त्या जागेवर असतो तर काय केलं असतं? आता जर माणसाला कळालं की आता मृत्यू आहे आणि मृत्यू संग समझोता करायचा आहे, तो म्हणतो एकच तांब्याभर पाणी तुला देतो, पण त्याच्या मोबदल्यात सगळं तुला द्यावं लागेल. तेव्हा तो मनुष्य सगळं द्यायला सुद्धा तयार होईल. तेव्हा म्हणतात त्या पाण्याची किंमत म्हणजे जीवन आहे. आता का पाण्याची किंमत जीवन? एक ग्लास लागला भांडा भरून आणून देऊ आपण, त्या पाण्याची किंमत आता नाहीये. तहान लागल्यानंतर पाण्याची किंमत जाणवते. ती तहान किती लागली त्यानुसार किंमत ठरवलं जाते. जर तहान एका तासाची असेल तर त्याची किंमत नॉर्मल आहे. चार तासाची असेल तर किंमत थोडीशी वाढते. चार दिवसापासून पाणीच नाही मिळालं तर त्याच्या डोक्यात पाण्याशिवाय दुसरा कोणताच विचार येणार नाही. ना बायकोचा येणार, लेकराचा येणार, ना प्रॉपर्टीचा येणार, ना मान सन्मानाचा येणार, ना कोणत्या धर्माचा, ज्ञानाचा, कशाचा विचार येणार नाही. डोक्यात एकच विचार येणार, काय? पाणी. कुठे भेटतं पाणी? ते पुण्यही आठवणार नाही, पापही आठवणार नाही, सगळं विसरून जाईल. फक्त एकाच गोष्टीचं स्मरण करेल, फक्त पाण्याचं. म्हणजे मनुष्याला जर दुःखानं छळलं ना तेव्हा तो फक्त एकच गोष्ट अपेक्षा करतो, फक्त याची सुटका करून द्या. कशाची सुटका? दुःखाची. तर मग बुद्ध काय म्हणतात की हे दुःख त्या पाण्यासारखंच आहे. प्रत्येकाच्या वाटेला येतो. कुणाच्या वाटेला एक तास जसं तहान लागली तशा रूपात आला, कुणाच्या वाटेला चार तास तहान लागली तर ती प्यास आहे तसं वाटेला आलं. तर कुणाच्या वाटेला दुःखाचा डोंगर आला, कुणाच्या वाटेला खडा पडला, तर कुणाच्या वाटेला दुःखाचा डोंगर आला. तर ज्याच्या वाटेला खडा पडला ना तर धर्माची व्हॅल्यू त्याच्यासाठी तेवढीच आहे. पण ज्याच्या डोक्यावरती डोंगर पडला ना तेव्हा त्याला कळतं की धर्माशिवाय जीवनच नाही. मग हे लोक का धर्माकडे आले? किस्सा गौतमी झाले, अंगुलीमाल झाले, है ना, अनाथपिंडक झाले, या लोकांवर खूप प्रॉपर्टी होते. पण यांना दुःखाने असा स्पर्श केला की त्यांना कळालं की धर्माशिवाय पर्याय नाही. चक्रवर्ती सम्राट अशोक का धर्माकडे आला? कळालं की धर्माशिवाय पर्याय नाही. तर प्लॅनिंग नाही करू शकत म्हातारपणाची, आजारपणाची, मृत्यूची. मग आता दुसरी गोष्ट आहे मन. तर मन जे आहे रागाने, द्वेषाने, मोहाने भरलेलं आहे. प्रियाचा वियोग, कोणासाठी जीवन जगताय दिवस रात्र? स्वतःसाठी का परिवारासाठी? सुख पाहिजे कोणासाठी पाहिजे? स्वतःसाठी का परिवारासाठी? माणसाला जे सुख पाहिजे ना ते स्वतःपुरतं नाही पाहिजे. तो काय विचार करतो, मला जे लोक आवडतात, मग माझी मुलगी आवडते मग ती पण सुखी पाहिजे, माझा मुलगा आवडतो तो पण सुखी आवडतो पाहिजे, पती तोही सुखी, माता पिता तेही सुखी. याच्यातला एक जरी गोंधळ झाला तर ती सुख नाही. लहान हिमालयाच्या पायथ्याशी इथं कशाला राहतो तुम्ही? लय सोपा मार्ग आहे सुखी होण्याचा. काय मार्ग आहे सुखी होण्याचा? जास्त खर्चच नाहीये. दोन तीन हजार रुपये, दीड हजार चिवर भेटतं, पाचशे रुपये भिक्षा भेटते आणि जंगलात आहेत रिकामे. कुठे जा, कोणी भांडणार नाही तुम्हाला संन्याशी म्हणून. अरे कुठे चालला तू? जंगलात चालला. संन्याशाला कोणी भांडणार आहे का? कोणत्या टेकडीवर जाऊन बसला, कोणीच नाही भांडणार. जास्त खर्चच नाहीये, सुखाचा जास्त खर्चच नाहीये. पण त्याला एकट्याला सुख पाहिजे नाही ना. त्याला सुख कसं पाहिजे? मी पण सुखी पाहिजे, परिवार पण सुखी पाहिजे. म्हणून दिवस रात्र मेहनत घेतो प्रिय लोकांना खुश करण्यासाठी आणि प्रिय लोकांना स्वतःच्या ताब्यामध्ये घेण्यासाठी. ते त्याला वाटलं, असं वाटतं की सगळे प्रिय लोक आहेत ना, ते माझ्या सानिध्यात राहिले पाहिजे, त्यांचं प्रेम मला मिळालं पाहिजे आणि ते लोक पण सुखी राहिले पाहिजे. मग आता हे प्रियाचा जो गुण आहे, प्रियासाठी मनुष्य जगतो आणि प्रत्येक जण आपल्या प्रिय लोकांसाठी जगतो. आपण जे काही मेहनत चालते ना ते आपल्या प्रिय लोकांसाठी. पण निसर्गाने थोडासा गोंधळ घातला मला. बुद्ध काय म्हणतात, प्रियाचा वियोग होणे दुःखाचं कारण आहे. मग आपल्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होणारच नाही, त्याची काय प्लॅनिंग आहे तुमच्याकडे? काय करताय? एकदा एक व्यक्ती गेला बुद्धाकडे आणि तो दुःख व्यक्त करू लागला, म्हणाला की भगवान मी लय दुःखी आहे. बुद्ध म्हणाले, काऊन दुःखी आहे? भगवान माझा पुत्र मरणाला प्राप्त झाला. बुद्ध म्हणाले, प्रिय लोक दुःखाचे कारणच असतात. त्याला कधी आवडलं नाही, त्याला वाटलं की असं म्हणायला पाहिजे बुद्धांनी, प्रिय लोक सुखाचं कारण असतात, प्रिय व्यक्ती गेला सांत्वना दिली पाहिजे, काहीतरी दुसरं सांगितलं पाहिजे. बुद्ध तर म्हणतात की प्रिय लोक दुःखाचं कारण असतात. त्याला आवडलं नाही, रागा रागा उठला आणि निघाला घराकडे. रस्त्याने जात असताना काही झाडाखाली बसलेली लोक होती, ती म्हणाले, काय रे बाबा, पुढे चालला एवढा रागात? आम्ही बुद्धाकडे गेलतो, बुद्ध म्हणतात प्रिय लोक दुःखाचं कारण असतात. तुम्हीच सांगा, प्रिय लोक दुःखाचं कारण असतात का? ते म्हणतात नाही, प्रिय लोक सुखाचं कारण आहे. माता पिता पुत्र कन्या पती पत्नी हे सुखाचं कारण आहे, दुःखाचं कारण कसं असू शकतं? हे काही आपल्याला बुद्धाचं पटलं नाही. बुद्ध असतील खूप महान गुरु, पण हे काही बुद्धाचं पटलं नाही. जो भेटला त्याला सांगत बसला बुद्ध खोटं बोलतात, बुद्ध काही बोलतात. ही गोष्ट गेली प्रसिद्धी राजाच्या कानावर. मग प्रसिद्धी राजाला सांगितलं मल्लिका राजाला. मल्लिका राजा भगवान बुद्धाची महाउपासक. मग तो म्हणाला की मल्लिका, तुझे गुरु असे म्हणतात की प्रिय लोक दुःखाचे कारण असतात. कसं काय प्रिय लोक दुःखाचं कारण असतात? ती विचार करते आणि म्हणते की भगवान बुद्ध जर म्हणत असतील की प्रिय लोक दुःखाचं कारण असतात, तर खरंच असेलच. तो म्हणतो असं कसं तू म्हणते की जर बुद्ध म्हणतात हो तर तू होला होच म्हणत राहते. जसं एखादं गाय पुढे निघलं तर गायचं वासरू तिच्या पाठीमागं असतो, अशा प्रकारे तुझी श्रद्धा आहे, जिकडे बुद्ध निघाले तिकडे तू निघाली. ती म्हणते तसं नाही, बुद्ध जे बोलतात काय ते विचार करून बोलतात. मग ती विचार करते आणि म्हणते राजा, तुम्ही सर्वात जास्त तुमचं प्रेम कुणामध्ये आहे, सर्वात जास्त जीव कुणामध्ये आहे? तो म्हणतो तुझ्यामध्ये आणि माझ्या मुलामध्ये. आणि समजा आमच्या दोघांतून कोणाचा एकाचा मृत्यू झाला तर मग तुम्ही काय करणार? अरे मी तर लय दुःखी होणार, एवढं राज्य आहे, एवढं राजपद आहे, एवढं संपत्ती आहे, पण ती संपत्ती माझ्या काय कामाची? तू जर माझ्या सोबत नसेल, माझा पुत्र माझ्या सोबत नसेल, ते मग तुमच्यासाठी सुखाचं कारण आहे का दुःखाचं कारण आहे? दुःखाचं कारण आहे. किती दुःखाचं कारण आहे? भयानक दुःखाचं कारण आहे. मग तो म्हणते म्हणते की बुद्ध वेगळं काय सांगत आहे? बुद्ध हेच सांगत आहे की जेवढं सुखाचं कारण प्रिय व्यक्ती असतो तेवढं भयानक दुःखाचं कारण तो व्यक्ती बनतो. कधी तो वेगळा झाला तर, कधी वेगळा, एक तर आपण वेगळे होणार किंवा तो वेगळा होणार, एक तर आपला मृत्यू होणार किंवा त्याचा मृत्यू होणार, एक तर आपले विचार बदलतील किंवा त्याचे विचार बदलतील. मनुष्य एकसारखा कधी राहू शकत नाही. म्हणून प्रियाचा वियोग झाला, प्रियाचा दुरावा वाटला, जिवंतपणे माणसाला दुःख वेदना सुरू होतात. म्हणून काही लोक म्हणतात ना की सगळं आहे पण आमची इच्छा सर्व वाटत नाही, लेकरं दुःख वाटतं त्यांना. हे कोणतं एक प्रियाचा वियोग. तर अशी प्लॅनिंग नाही करू शकत की सगळ्या प्रिय लोकांना खुश करावं. तुम्ही वस्तू आणून देऊ शकता, संतुष्टी नाही आणून देऊ शकत. तुम्ही म्हणताल माझा प्रिय व्यक्ती त्याला एका लाखाचा मोबाईल आणून देऊ, त्याला एका लाखाचा मोबाईल आणून तुम्ही दिवस रात्र मेहनत करून, पण त्याला संतुष्टी करून आणून देणार. तो म्हणून एकाच लाखाचा आहे, पुढच्याकडे दीड लाखाचा आहे, अजून पन्नास टाकले असते तर चांगला आला असता त्याच्यापेक्षा. आता एक लाख उसनं पाच लाख करून आणलं, हे त्याला कुठे कळालं? त्याला कुठे कळालं? त्याला एवढं समजायला लागलं की माझ्याकडे एक लाख आहे आणि पुढच्याकडे दीड लाख आहे. तुम्ही काय देऊ शकता? धन देऊ शकता, घर देऊ शकता, गाडी देऊ शकता, बुद्धी कुठून देणार, संतुष्टी कुठून देणार? ते करून येते माणसाला. म्हणून तुम्ही खुश नाही करू शकत आणि कोणीच नाही करू शकत. मग आता प्रियाचा वियोग होणे दुःखाचं कारण आहे, आपले लोक सानिध्यात गेले तेही दुःखाचं कारण आहे. मग आपण म्हणणार वाईट लोक संसारात राहिलेच नाही पाहिजे, असं नाही होऊ शकत. संसारात वाईट लोक जोपर्यंत आहे संसार तोपर्यंत राहणार, आणि जोपर्यंत आपण संसारात आहोत तोपर्यंत आपल्या सोबतही लोक वाईट. एक तर आपल्याला संसार सोडून जावं लागेल, तेव्हा लोक सोबत येणार नाही. कधी मृत्यू झाला तर कोणीच येत नाही, चांगला पण येत नाही, वाईट येत नाही. एक तर संसार सोडून जावं लागेल, नाही तर मग संसारात राहिलं तर वाईट लोक संपर्कात येतील. देवदत्त बुद्धाच्या संपर्कात आला, किती ब्राह्मण लोक होते, किती बुद्धाचा द्वेष करायचे, तेही बुद्धाच्या संपर्कात आले. तर वाईट लोकांना संसारातून पूर्णपणे काढता येत नाही, किंवा त्यांना असं नाही की सगळ्यांना कुठेतरी नेऊन पाठवून द्यावं आणि मी एकटा राहावं, चांगलं चांगलं लोक सानिध्यात राहावं. संसार हा दोन्ही लोकांचा बनलाय, चांगला बनलाय, वाईट लोकांचा बनलाय. तर मग वाईट लोक तुमच्या आयुष्यात नेहमी नेहमी येतील असं नाही की तुम्ही पुण्य केलेलं चांगलं येते. लोकांना वाटतं मी पुण्य केलं तर वाईट काहीच येणार नाही.
तुम्ही पुण्य केलं याची गॅरंटी अशी आहे की तुमच्यापासून कोणाला धोका नाहीये, तुमच्यापासून कोणाला धोका नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुण्य केलं म्हणजे सगळं जग आलं तुमच्या हातात आलं, कुठे गेलं लोक सन्मान करतील, तसं नाही होणार. कुठे गेलं की लोक तुम्हाला चांगलं म्हणतील असं नाही होणार. दोन लोक चांगले म्हणतील, दोन लोक वाईट म्हणतील. कारण संसार आहे. तुम्ही मुक्त झाला, संसारातून लोक मुक्त झालेले नाही, तर तुम्हाला ते पचवावं लागेल, तुम्हाला सहनशीलता वाढवावं लागेल, तुम्हाला मैत्री वाढवावं लागेल, तुम्हाला करुणा वाढवावं लागेल. कारण तो त्याच्या हातामध्ये अग्नी घेऊन आलाय, तुम्हाला हातामध्ये पाणी घेऊन जावं लागेल. तर मग काय मैत्री म्हणजे काय? तुम्ही काय करा, पाण्याचा समुद्र भरून ठेवा. म्हणजे कोणी किती मोठा अग्नी घेऊन आला, ते अग्नी विझवण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे, दुसरा पर्याय नाही. त्याची पण तयारी करता येत नाही. कोणी अशी तयारी करू शकते का की वाईट लोक सानिध्य देत नाही, असं काही नाही येणार. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट आहे इच्छा. इच्छेला पण कधीच पूर्ण करता येत नाही. मग म्हणणार आपण की आम्ही इच्छा केल्या त्या वाईट का चांगल्या? चांगल्या आहेत, पण इच्छेला मरण नाही, आपल्याला मरण आहे. तर मरणाच्या अगोदर सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे, आनंदाची गोष्ट ना. पण शंभर वर्षाचा मनुष्य पण म्हणतो की माझ्या काही इच्छा राहिल्या, जे शंभर वर्षात त्याला नाही प्राप्त झालं ते आपल्याला काय प्राप्त होणार? म्हणजे इच्छेला मरण नाही, तर कशाला मरण आहे? माणसाला मरण आहे. इच्छा उत्पन्न झाली तर सर्वप्रथम ती काय करते? पळवते. काय करते? पळवते. दिवस रात्र पळवते. कधी पूर्ण होईल, कधी पूर्ण होईल, कधी पूर्ण होईल. आणि ती पूर्ण केली रे केली, दुसरी जन्माला येते बेचैन करते. म्हणजे पळवणं आणि बेचैनीमध्ये राहणं याच्याशिवाय त्या इच्छेला दुसरा स्वभावच नाही. जेवढ्या इच्छा पूर्ण झाल्या संतुष्ट राहायला पाहिजे ना. आता एखाद्या माणसाला घर नाही, घर आलं तर संतुष्ट राहावं ना. घर आलं तरी परेशान. पहिला परेशान होता की भाड्याच्या घरात राहत होता, त्याला वाटायचं की बाबा भाड्याचे पैसे द्यावे लागतात, स्वतःचं घर आलं तर सुखी राहील. आता स्वतःचं घर आहे तरी सुखी राहील. एखाद्या व्यक्तीला वाटतं की बाबा मी कुरूप आहे, रंग नाही माझ्याकडे, दिसायला छान नाही, दुःखी. अरे जो रंग रूपाने छान आहे दिसायला, तोही परेशान बिचारा. एखाद्याला वाटतं की माझ्या ताकद नाही, कमजोरी आहे म्हणून दुःखी. एखादा व्यक्ती लय बलवान आहे, तोही दुःखी. एखाद्याला वाटतं की मी गरीब आहे, काही गोष्टी माझ्याकडे नाही म्हणून दुःखी. एखाद्याला वाटतं सगळं आहे तरी तो परेशान. अरे सुखी आहे तर कोण? सुख इकडे दिसत नाही, तिकडे दिसत नाही. सुख त्याच्याकडेच आहे की ज्याच्याकडे धर्म आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की इच्छेला पूर्ण नाही करू शकत. मग या तीन गोष्टी मनाच्या आहेत, त्या मनालाही पूर्ण करू शकत नाही, आणि तीन नियम शरीराचे आहेत, त्या शरीरालाही पूर्ण करू शकत नाही. तर काय, या दोघांतून मुक्त होऊन जा. काय करा, त्या दोघांच्या बाहेर पडा. म्हणजे तिथं मन पण राहणार नाही आणि शरीर पण राहणार नाही. म्हणजे शरीर असेल पण शरीराचे धर्म येतील पण दुःख होणार नाही, आणि मन शून्य अवस्थेत निघून जाईल. राग नाही राहणार, द्वेष नाही राहणार, मोह नाही राहणार, आसक्ती नाही राहणार. आणि मग तेव्हा व्यक्तीला सुख भोगायला मिळेल. आता सगळ्यात शेवटचं उदाहरण, धम्म आपल्याला का पाहिजे? शेवटचं उदाहरण आणि प्रवचन समाप्त. भूक लागलेली आहे ना, आजार वाढला ना, सगळ्यात मोठा आजार सांगितला भगवंतानी. कोणता आजार? भूक नावाचा आजार. भूक लागली ना लागली तर असं वाटतं की भक्तीची कधी प्रवचन समाप्त करावं, बस झालं ना आजच्या दिवस घ्या, सगळं त्रिपिटक आजच सांगून टाकता, सगळं आजच विद्वान बनवून टाकायचं काय लोकांना? नाही, एका दिवसात ना मी सांगू शकत ना तुम्ही समजू शकत, पण सांगण्याचा काय गोष्टीचा प्रयत्न करत आहे. म्हणजे जेवढं तुमच्या वाट्याला आलं तेवढं चांगलं. म्हणून आता एक शेवटचा प्रसंग सांगतो आणि पूर्णविराम देणार आहे. त्याच्या अगोदर एक तुम्हाला एक सांगतो की भगवान बुद्धांनी माता पितृ उपठान पुत्रदार संग्रहो अनाकुलच कम्मंता एकम मंगल उत्तम. माता पिताची सेवा करणे हे पुण्य आहे. तर आनंदाला भगवान बुद्धांनी सांगितलं की बघ आनंद, एखाद्या व्यक्तीला जर वाटत असेल आईच्या आणि वडिलांच्या ऋणातून मुक्त व्हावं तर कसं मुक्त होणार? या जगात एकच व्यक्ती तो त्यांच्या आईच्या ऋणातून मुक्त झाला आणि वडिलांच्या ऋणातून, तो म्हणजे भगवान बुद्ध. भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर सातव्या वर्षवासामध्ये तावंती देवता लोकांमध्ये जाऊन त्यांच्या मातेचा जर जन्म झालेला होता, देवपुत्र नावाचं ते शरीर त्यांनी धारण केलं होतं, तिला तिथे कंटिन्यू तीन महिने अभिधम्माचा अभ्यास केला, अभिधम्म शिकविला आणि तिथे ती दुःखातून मुक्त झाले. तेव्हा भगवान बुद्ध मातेच्या ऋणातून मुक्त झाले. आणि शुद्ध राजा शुद्ध राजाला सुद्धा भगवान बुद्धांनी धम्म दिला, कपिलवस्तूला भेट दिली, त्यांनाही धम्म समजून सांगितला आणि तेही श्रोतापन्न आणि आराध्याच्या अवस्थेला पोहोचले. माताच्या आणि वडिलांच्या ऋणातून मुक्त झाले. कशाच्या आधाराने? धम्माच्या. बुद्ध म्हणतात ज्या व्यक्तीने धम्म दिला आपल्या आईला आणि वडिलांना तो व्यक्ती ऋणातून मुक्त होऊ शकतो. कोण व्यक्ती? ज्याने धम्म दिला. आणि भगवंतांनी महापरिनिर्वाण सुत्तामध्ये सांगितलं की माझ्या मृत्यूच्या नंतर पुण्याचा स्रोत जर काही ठिकाणी असेल तर ते चार ठिकाणी आहे. तिथं जर व्यक्ती जर गेला तर साक्षात माझं दर्शन घेतल्या समान आहे. तर मग ते चार ठिकाणी कोणते आहेत? लिंबून आहे, गया आहे, कुशीनारा आहे आणि सारनाथ आहे. म्हणजे एका ठिकाणी भगवान बुद्धाचा म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, ते लिंबुनीचं ठिकाण. तिथं जरी तुम्ही गेला, तिथं वंदन केलं तरी ती बुद्धाची एनर्जी तुम्हाला जाणवता येते. जिथे ज्ञान प्राप्त केले बोधिवृक्ष, तिथे पण बुद्ध अजूनही जिवंत आहेत. कायाचे बुद्ध नसतात, ऊर्जेचे बुद्ध असतात. कायाचे बुद्ध गेले त्यांचा ऐंशी वर्षाचा आयुष्य होतं, पण ऊर्जेचे बुद्ध ते अमर असतात, त्यांचा मृत्यू नसतो. तिसरी गोष्ट काय? सारनाथ, तिथे भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन सुत्त दिलं, तिथून सुत्त पिटकाचा जन्म झाला. जेवढे सुत्त पिटक आपण म्हणतो त्याची सुरुवात कुठून झाली? वाराणसी ऋषीपदन मुग्धाय वनामध्ये.
आणि चौथी गोष्ट आहे कुशीनगर. कुशीनगर येथे भगवान बुद्धांनी शेवटचा श्वास सोडला. तर तो जो मृत्यू आहे ना, त्या मृत्यूला महापरिनिर्वाण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं त्याला? महापरिनिर्वाण. जगातला सर्वात श्रेष्ठ सुखद मृत्यू, दुःखद मृत्यू नाही. आपल्या काढे मृत्यू झाला म्हणजे दुःखद असतो, तर महापरिनिर्वाण म्हणजे जगातला सगळ्यात सुखद मृत्यू आहे, दुःखद मृत्यू नाहीये. बुद्धाच्या संदर्भात कोणती गोष्ट दुःखद नसते. त्यांचा जन्मही सुखद आहे, ज्ञानप्राप्ती सुखद आहे आणि त्यांचा मृत्यू पण सुखद आहे. तर त्या चार ठिकाणी जर आपण गेलो आणि त्या भूमीला स्पर्श केला तर आपण बुद्धांच्या एनर्जीला जाणू शकतो. आणि मी थोडं अध्ययन केलं तर माझ्या लक्षात अजून एक गोष्ट अशी आली की भगवान बुद्धांनी पंचेचाळीस वर्षामध्ये सगळ्यात जास्त वर्षवास श्रावस्तीला केला आहे. कुठे केले आहे? श्रावस्तीला. आणि श्रावस्तीला जेवढे काही अग्र शिष्य होते ऐंशी, शिवली असेल, सारिपुत्र मोगलायन असेल आणि भरपूर देवता लोक त्या भूमीमध्ये भगवंताच्या दर्शनाला येत होते. जेवढे पुण्यवान लोक आहेत तिथे बुद्धाला भेटण्यासाठी येत होते. किती वर्षवास? पंचवीस वर्षवास. कुठे घालवलं भगवंतानी? श्रावस्तीला. तर त्या भूमीमध्ये जर तुम्ही काही संकल्पना केल्या, काही तुम्ही श्रद्धेने जर तुम्ही काही त्या भूमीला मागितलं तर त्या इच्छेला शक्ती देण्याचं काम ती भूमी करते. पाच वर्षवास पुब्बाराम विहार विशाखा विहार मातेने दान दिलं, त्या विहारात पाच वर्षवास आणि एकोणीस वर्षवास अनाथपिंडकाने दान दिलं जेते. कारण इतिहासामध्ये दोन्ही लोक अग्रदायक आहेत, हे दोन्ही दानामध्ये श्रेष्ठ आहेत. अनाथपिंडक पण दानामध्ये श्रेष्ठ होता, उपासकामध्ये आणि उपासिकेमध्ये दानामध्ये श्रेष्ठ कोण होती? विशाखा विहार माता. आणि पंचवीस वर्षवास एका भूमीमध्ये घालवणं बुद्धाच्या बाबतीमध्ये साधारण गोष्ट नाही. जेव्हा पण तुम्ही श्रावस्तीला जाणार तिथे तुम्ही निवांत बसा आणि निवांत तीन रत्नाच्या गुणांची वंदना करा आणि कर्माला जागृत करा, कर्माचं स्मरण करा की मी जे काही पुण्य केलं त्या पुण्यकर्माच्या बलाने मला हे प्राप्त हो, ते प्राप्त हो, दुःखातून मुक्ती हो, तर तुमचं पुण्यकर्म कधीच वाया जाणार नाही. आता कर्माचा एक वेळ असतो, विपाक असतो. असं नाही की जे मागितलं तेच येतं. जी कमजोरी आहे ना त्याला पहिलं भरून काढण्याचं काम पुण्य करतं. काय काय कमजोरी आहेत आपल्या आपल्याला माहित नाही. संसारात किती प्रकारचा दोष आहे. काय सांगावं, आपलं पुण्य इकडे लागला असेल, तिकडे लागला असेल, मुलांमध्ये लागला असेल, पत्नीमध्ये लागला असेल, पतीत लागला असेल, नात्या गोत्यात लागला असेल, कुठे पुण्य लागलं असेल सांगता येत नाही. पण पुण्य कधी वाया जात नाही. आणि म्हणून आज श्रद्धा संपन्न उपासक नागेश खंदारे यांनी त्यांच्या आईवडिलांना आणि जे अजून जे लोक गेले बुद्धगयाला, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी त्या भूमीला स्पर्श केला तिथे फक्त तुम्ही फिरला नाही तर तुम्ही तुमच्या पुण्य तिथे जागृत केलं नाही. काय केलं आहे तुम्ही? तुमचं पुण्य जागृत केलं नाही. आणि पुण्य तुम्हाला ते डोळ्यात दिसणार नाही की जेवढा धर्म तुमच्या जागृत होईल तेवढं तुम्हाला समजेल की तुम्ही किती पुण्यवान आहात. ते कसं करणार तुम्हाला स्वतःलाच कळणार. जेवढी तुम्ही साधना करता तर ते पुण्यकर्म साधनेमध्ये कामात येतं. तुमचा राग कमी होणार, तुमचा द्वेष कमी होणार, तुमचा मोह कमी होणार किंवा तुमचे नकारात्मक विचार निघून जाणार आणि कोणत्या ना कोणत्या पद्धतीने तुम्हाला आंतरिक सुख मिळेल. जगातलं सगळ्यात महागडं सुख जर काही असेल ना तर ते आंतरिक सुख आहे. ते स्वस्तात मिळत नाही. धर्म लोकांना वाटतं की एक तास बसून ऐकला म्हणजे मिळाला, थोडं सोपं नाहीये. तपश्चर्या करावं लागते, शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास आहे, खूप पुण्य करावं लागतं, तेव्हा माणसाला आंतरिक शांतता प्राप्त होते. तरी जर एखाद्या व्यक्तीने आपल्या मातेला धर्म दिला आणि त्याला थोडा जरी कळाला आणि ते धर्माचं पालन करत असेल तर तो व्यक्ती आईच्या आणि वडिलांच्या ऋणातून मुक्त होऊ शकतो. एवढं भगवान बुद्धांनी सांगितलं. खरी सेवा म्हणजे आई वडिलांची ही सेवा की त्यांचं या संसारातून जाण्याच्या अगोदर त्यांच्या नावाने पुण्य तयार करून द्या आणि ही सगळी पुण्याची भूमी आहे. धम्म आपल्याला का पाहिजे? शेवटचं उदाहरण आणि प्रवचन समाप्त. तर धम्म आपल्याला का पाहिजे? त्या धम्माच्या संदर्भात एक उदाहरण. एक मनुष्य खूप गरीब होता. त्याला वाटायचं कधी मी श्रीमंत होईल. आणि भरपूर वेळा आपल्याला पण वाटतं आपण पण गरीब आहोत, आपल्याला पण वाटतं कधी आपण श्रीमंत होऊ. का? कारण माणूस सुख स्वतःच्या इच्छेने ठरवत नाही, तो लोकांकडे पाहून ठरवतो. कसा करतो? लोकांकडे घर आहे, माझ्याकडे नाही.